खडकपूर्णा धरणाचे पूर्ण एकोणीस दरवाजे दीड मीटरने उघडले असून धरणाखालील गावांना अतिदक्षतेचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरणात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सिल्लोड, जालना जिल्ह्यातील भोकरदन, जाफराबाद या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस अजूनही असल्याने खडकपूर्णा धरणाचे एकूण एकोणीस दरवाजे असलेले हे दीड मीटरने उघडण्यात आले असून त्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपत्ती व्यवस्थापन कक्ष बुलढाणा अंतर्गत अधीक्षक अभियंता बुलढाणा बी गाडे, कार्यकारी अभियंता एस एस सोळंकी, बुलढाणा शाखा अधिकारी स्मित एसनसुरे, अभिनव सातव, पुरुषोत्तम भागिले, उद्धव सानप, योगेश भागिले हे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे. धरणाखालील चिखली देऊळगाव राजा एक पूल पाण्याखाली आले. Live report Prabhakar Mante, Buldhana.
मी स्मित एसनसुरे, खडकपूर्णा प्रकल्पावर अ, प्रभारी आहे. माझ्याकडे फ्लड कंट्रोलिंगचे काम आहे. सध्या स्थितीमध्ये खड खडकपूर्णाच्या पाणलोट क्षेत्रात मुख्यतः छत्रपती संभाजीनगरमध्ये सिल्लोड, जालना जिल्ह्यातील भोकरदन या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे प्रकल्पाच्या एव्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर पडलेली आहे. सध्या स्थितीत तो प्रकल्प आणि पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी अ, नदीपात्रात एकोणीस गेट शंभर सेंटीमीटरने उघडून सत्याहत्तर हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेकचा डिस्चार्ज सोडण्यात आलेला आहे. सदर अ, पुरामुळे खालील क्षेत्रामध्ये नुकसान होऊ नये याकरता खालील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आलेला आहे.